आणि आता आहे ना सीन झाला.
यो बोट माझा गेलता, डबल आलेला यो.
ही गेलती जागा बघायला जेवायला बसायला दोघ जण आणि कुत्रा अंगावर आला नशी आपण बिपून नाही उतरला पालाची.
जाम जण तिथं.
भुक्या आमच्या या.
मेला पत्तू बरा. इकडून आहे ना आम्ही पत्तू सणा पण घेतले आता. इकडं भाऊ आजपासूनच मॅचिंग मॅचिंग झाली.
Hi, hello guys, I am Chaitu. आणि आता आहे ना आम्ही सगळा वाढून घेतलेला आहे भाकरी वगैरे. आमचा आयटम बघ काय काय, जावला सुकट, मटन, हे तंदुरी पीस, कलेजी पेटा, सगळी जेवायला बसले ना आता. हो रे, सगळे बसले. सुकट बिकट आणले ना आम्ही. आंबा कापला एक स्वीट म्हणून काहीतरी.
सुकापूरला येऊन अनिकेत भाऊ आणि ताईंना पण घेतली आणि आम्ही निघलो. तर चलो. हॅलो गाईज, गुड मॉर्निंग. तर आमची सकाळ झालेली आहे आणि सकाळचं वाटलं काहीतरी 6, 6:15. आणि मी उठलोय भाकरी उचलला भाकरी आणि यांना पण आता उठवते चिकन आणायला पाठवायला. तर चलो. आणि आम्ही आहे ना तयारी वगैरे केली आणि येऊन पाणी मारता येऊ गाडीवर जरासा सामान वगैरे आम्ही नशीब कालूच टाकलेला. आणि आता येऊन सगळं बसलो आणि येत ना गाडी पाणी मारायला बाहेर उतरला त्याला सांगायला. सुकापूरला येऊन अनिकेत भाऊ आणि ताईंना पण घेतली आणि आम्ही निघलो. तर चलो. हार वगैरे घेतले तो आम्ही तिकडे गेल्या घालू आणि देवाला घातला. अनिकेत भाऊ स्वतः स्वतः अनिकेत भाऊ.
काय ग डोकरे पल्ली रे आली वडी टाळा साबण लावून.
हो जेली. इकडून आहे ना आम्ही पत्तू सणा पण घेतले आता. इकडं भाऊ आजपासूनच मॅचिंग मॅचिंग झाली.
आणि आता हार लावताना पुरं.
आणि यो यो आहे ना, यो बनला कसला कबुतराचा फासा, तो फासा याच्या मुठवाचा. ओके ना?
हो.
गणपती बाप्पा
मोरया. आम्ही सगळे खावायला खावायला घेतलंय मस्त की सगळे हे खातात. भाऊ इकडं, भाऊ एकटं पार्टी करतात. आणि आता आहे ना सीन झाला.
यो बोट माझा गेलता डबल आलेला यो.
ही गेलती जागा बघायला जेवायला बसायला दोघ जण आणि कुत्रा अंगावर आला नशी आपण बिपून नाही उतरला पालाची.
जाम जण तिथं.
भुक्या आमच्या या.
हम्म. मेला. पत्तू बघ.
बघतोय हो आपल्याकडे, तुमच्याकडे बघतोय भाऊ.
मग ती आला बरं की त्याला ना मी पाला आमचीच बरं.
नाही, पतू बघ काय बोलतोय, मेल्याबद्दल तुला खावायला दिला असता आम्ही.
त्याला बांधून ठेवलाय पण चैनीला बांधून ठेवलेलं.
डेंजर आहे
फक्त भुकतोय तो.
नको बाबा, पण चला.
ती तिथं वरती बसायला जागा भारी होती, पण तिथे चरण कोण?
चराचा नाही, मेन गाडी लावायला जागा नाही. चला.
गाडी.
अजून आम्ही रास लांब आहो, अजून आम्हाला 2.5 तास लागतील, 2.5 3 3 तास लागतील.
तास लागतील. 150 किलोमीटर.
आता तर 3 वाजलं. आम्ही चिपळूण बिपलून टाकून माड बियाड टाकून सगळा पुढे चिपळून नाही टाकला ना आपण अजून.
वाजेपर्यंत पोहोचू आपण. जेवू बिवून.
तर आम्ही आता जेवायला थांबलो ना का तुम्हाला सगळ्यांना भेटू.
इकडे कुठेतरी मस्त एक एक जागा भेटली आम्हाला हायवेच्या साईडला. आम्ही गाडी तिथं लावले आणि चटई लावून मस्त की सगळी जेवायला बसले. खाना खाएंगे. हे बघा, सगळी जेवायला बसले. एक इकडे आंबा कापतं.
येऊ द्या, काप द्या तो.
येस, काप. हे बघा, सगळी जेवायला बसले ना. काय मस्त आहे की शेतान बसल्या कोणच्या माहीत ना, पण कुणी उपट ना घालावं येऊन आमचे.
नाही, तिकडे माणसं जेवले.
कुठं?
भरले त्या साईडला.
ती गाववाले असतील.
तुझ्या असं कुठे ठेवायला?
आपल्याला मारल्यावर कोण येणार?
पत्रवली घ्या ना त्यापेक्षा.
भाऊ.
पत्रवली घ्या.
आणि आता आहे ना आम्ही सगळं वाढून घेतलेलं आहे, भाकरी वगैरे. आमचा आयटम बघ काय काय, जाऊला सुकट, मटण, हे तंदुरी पीस, कलेजी पेटा. सगळी जेवायला बसले ना आता. हो रे.
सुकट घ्या.
सगळे बसले. सुकट बिकट आणले आम्ही. आंबा कापला एक स्वीट म्हणून काहीतरी. आणि कृपा.
आणि आताच आहे ना आम्ही जेवून वगैरे निघलो डायरेक्ट गणपतीपुळेला जावाला. आणि माणूस आम्ही आता बाकी वाटवला.
Hi, hello guys, I am Chaitu.
तर चला.
आणि इकडून आहे ना आम्हाला कसला भारी व्ह्यू दिसतोय. इकडून आहे ना कसला भारी व्ह्यू आलता गाईज. ये देखो, दिसेल, थांबा, दिसेल. आणि इकडून बघा कसला भारी व्ह्यू आलाय. आम्हाला जाम भारी दिसलाय बघ तिकडूनचा व्ह्यू दिसला, तिकडूनचा नदीच्या साईडचा. नाही.
नको, चल.
आणि आता आहे ना आम्ही पोचलो गणपतीपुळेला आणि आता आम्ही आतमध्ये चाललो, तर चलो.
फॅमिलीसाठी पाहिजे.
आणि फायनली आम्ही आता आहे ना पोचलो गणपतीपुळेला आणि रूम पण घेतलेली आहे आम्ही.
आतमध्ये घेतली आपण.
तर आम्हाला अशी काय रूम भेटलेली आहे, 1 बेड 2 बेड. तर आम्हाला अशी रूम भेटलेली आहे, मस्त चांगली रूम आहे. टीव्हीचा काही इस्तेमाल होणार नाही असा विचार चालू आहे. टीव्ही मस्त दिसतं, गाडी टाकून द्यायचं. तर आता बघतो आम्ही, जरा आराम करतो, फ्रेश होतो. म्हणजे मी फ्रेश होतो, आराम नाही करत. त्यानंतर आपण भेटू. चला टाटा बाय बाय.
आणि आम्ही रूम मध्ये आलो नाही, खरं बाई यांचा काय चालू आहे.
इसके पैर पकड़, इसके पैर पकड़, इसका लेप होगा आज.
हो, झोपा. हो, तू टाका. हो.
बेड फाटला.
थांबा, थांबा. लागलं वाटतं का?
मस्त कामा चालू होता तुमची.
कमरे देऊन भीती वाटतं. जोर नाही काढायला लागला.
हो, ठेवशील बोलून. हो, बघा ना.
बचा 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 बचा.
शी.
खरंच एका पण दुखतं दादा.
एकदम मला जोरात लागलं.
वा, पॅन्ट. कोणता रे?
हे दम किती लागतं सगळ्या तुला?
हसलो ना रे.
दम नाही लागत तुला?
हसलो दम कोण रे?
आता तिघा जण काही एक साथ जाता बाथरूम. तसं आहे ना, मी फ्रेश वगैरे झालो आणि आपण दोन शेण्या फ्रेश झाले आणि माझ्या अजून आंघोळ व्हायची आहे. आणि एक इथं आहे ना, मी तांदूळ आणि डाळ धुवून ठेवलं मी, कारण की डाळ खिचडी बनवायची आहे. आमचा मटण आणि भाकरी त्यात. आता एक मस्तपैकी गोष्ट अशी मस्त तडकावाली डाळ खिचडी. काय बोलणं आहे तुमचा?
काय भूक लागले.
जेवण झाल्यावर मी खाऊ. आणि आम्ही आहे ना जेवलो आणि यावेळी आहे ना इकडं डाळ खिचडी बनवलेली. हे पण मस्त जेवायला इकडं पसारा काम करते
दिसलंय का?
आणि आताच आमचा आहे ना जेवण वगैरे करून घेतलं आणि आम्ही घेतलंय आंबा खायला ना. माझ्या वाटणीला आले बाटा. नाही, मी तुम्हाला दाखवतो. यो बा, आताच आंबा कापायला घेतलाय. इकडे दोन ठेवल्या आणि इकडे एक. आणि इकडे स्ट्रेटनिंग वगैरे चालू आहेत आमच्या. एक झोपलाय का बे एलिफेंट. चला आंबा खाऊया.
थांबा, याला खाली लोटतोय.
<laughs> याला खाली लोलो आणि घेतला लोलो खाली.
नाही, याला इकडे.
आणि आमचा आता आंबा खाऊन झालेला आहे आणि इकडे ॲप्या ॲप्या प्यायला बसल्या सगळी आणि आमच्या दोघांची झाल्या भांडणं. मी ब्लॉग कंटिन्यू नाही केला म्हणून. यावा मधीन का एलिफेंट शेंडे पॅक भरायला घेतले.
बरोबर. मजा नाही तुमच्या पॅक.
हिने तर दारू फुल पिली, फुल झाले टाकी, दारूची टाकी फुल झाले. इकडे पॅक भरायला घेतले.
मारला एक सी. पॅक भरायला.
हे भाऊ चाकणा ना दिला हो तुम्ही, चाकणा द्या.
या काय?
बिचारा रागवले.
अजून एक, अजून एक पॅक पाहिजे.
होय होय शेंडुरे.
पाहिजे.
होय शेंडुरे.
तर आजचा व्लॉग आम्ही इथं सेंड करतो. तुम्ही आमच्या व्हिडिओला लाईक, शेअर,
कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्ही मस्तपैकी हॅपी प्यायला या. हॅपी नाही, पिझ्झा आहे नाही रे, वेगळाच काहीतरी हॅपी पिझ्झा पियाला या सगळ्या. हे दारू प्यायला या आमची.
हो, बाय बाय, गुड नाईट.